जय kal bhairav. आज आपण बघणार आहोत कालसर्प योग म्हणजे काय. कालसर्प योग म्हणजे जर राहू आणि केतूच्या एकाच बाजूला जर सर्व ग्रह येत असतील, हर्षल, प्लुटो आणि नेपच्यून वगळून, तर तेव्हा कालसर्प योग तयार होतो. तर हा कालसर्प योग तुमच्या कुंडलीमध्ये का येतो याचे कारणं पाहूया. पहिलं कारण म्हणजे पूर्वजन्मीचे दुष्कर्म. जर पूर्वजन्मी एखाद्याचे पैसे घेतले असतील आणि ते परत केले नसतील किंवा एखाद्याची जमीन लुबाडली असेल तर हा कालसर्पयोग तुमच्या कुंडलीमध्ये येऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे या जन्मीचे दुष्कर्म. तिसरं कारण, जर तुमच्या पितरांना म्हणजे पूर्वजांना जर गती मिळाली नसेल तर कालसर्पयोग तुमच्या कुंडलीमध्ये येऊ शकतो. आणि चौथं कारण म्हणजे नागवध. नागवध केला असेल तर कालसर्पयोग तुमच्या कुंडलीमध्ये दिसतो. याचे परिणाम काय होतात तर संतती सुखापासून वंचित राहावं लागतं, घरामध्ये कायम क्लेश असतो, घरामध्ये अस्वस्थ वाटतं, भयभीत करणारी स्वप्न पडतात, स्वप्नामध्ये साप किंवा नाग दिसतो किंवा नागवध करताना असं स्वप्न पडतं, हातून देवधर्म घडत नाही, नेहमी आळस आणि झोपावंसं वाटतं, मानसिक आजार होतात. हे असे परिणाम या कालसर्पयोगाचे आहेत. तर यावर उपाय काय तर कालसर्प शांती, नारायण नागबळी आणि त्रिपिंडी श्राद्ध हे विधी करावे लागतात. हे विधी दोन नद्यांच्या संगमावर, अश्वत्थ वृक्षाच्या परिसरात आणि महादेवाच्या मंदिराच्या सानिध्यात करावे असं ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. महाराष्ट्रात असं ठिकाण नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पूर्व दिशेला आहे. हे विधी करायला तीन दिवसांचा कालावधी लागतो. जय kal bhairav.